देशभरात दिनांक नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये हर घर तिरंगा हा कार्यक्रम साजरा केला जात आहे. भारतीय जनतेमध्ये व विशेषतः नवीन पिढीच्या युवकांच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती जागृत व्हावी हा उद्देश आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी राज्य सरकारच्या वतीनं देखील केली असून त्याच अनुषंगानं म्हाळुंगे पडवळ गावचे सामाजिक कार्यकर्ते, प्राध्यापक व सांडला कलश रक्ताचा या पुस्तकाचे लेखक वसंत भालेराव यांच्या निवासस्थानी हर घर तिरंगा उपक्रम साजरा करण्यात आलाय. यावेळी हुतात्मा बाबू गेनू यांचे पुतणे बबन कुशाबा सईद, सामाजिक कार्यकर्ते बाबाजी चासकर, सुदाम पडवळ, सरपंच ललिताताई चिखले, दत्त नागरी पतसंस्थेचे संचालक एकनाथ आंबटकर, जिल्हा परिषद शाळा विठ्ठलवाडीच्या मुख्याध्यापिका मधुरा वैष्णव, सहशिक्षक मृणाली झुंजार, आरोग्य अधिकारी निशा पारदे, संगीता बनकर, अंगणवाडी सेविका मनीषा चिखले, मदतनीस छाया चिखले, आशा वर्कर पूजा राजगुरू यासाठी जिल्हा परिषद शाळा विठ्ठलवाडी सर्व विद्यार्थी व अंगणवाडीतील बालचमू उपस्थित होते.